pahalgam दहशतवादी हल्ल्याचा रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी तीव्र शब्दात त्यांनी त्याचा निषेध केला आहे. दहशतवाद हा मानवतेचा शत्रू आहे. दहशतवाद्यांचं कोणीही आणि कोणत्याही प्रकारे समर्थन करू नये. दहशतवाद विरोधातील निर्णायक लढाईत आम्ही माननीय पंतप्रधान, भारत सरकार आणि संपूर्ण देशासोबत ठामपणे उभे आहोत, असं मुकेश अंबानी यांनी म्हटलंय. त्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि दहशतवादाच्या विरोधातील लढाईत आम्ही सरकारसोबत असल्याचं ठामपणे सांगितलंय. pahalgam हल्ल्यानंतर भारताने कठोर पावलं उचलत पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. भ्याड हल्ल्याच्या बदला घेण्यासाठी भारताने सिंधू पाणी कराराला स्थगिती दिली आहे. पण तत्पूर्वी आपण जर पुन्हा एकदा जाणून घ्यायचं झालं तर या हल्ल्याच्या विरोधात वेगवेगळ्या स्तरातनं निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय आणि या यावरती रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी काय म्हटलंय बघा. त्यांनी असं म्हटलंय की दहशतवाद हा मानवतेचा शत्रू आहे. दहशतवादाचं कुणीही आणि कोणत्याही प्रकारे समर्थन करू नये. दहशतवाद विरोधातील निर्णायक लढाईत आम्ही माननीय पंतप्रधान, भारत सरकार आणि संपूर्ण देशासोबत ठामपणे उभे आहोत, असं मुकेश अंबानी यांनी म्हटलंय.